तुमचा प्रतिसाद येत आहे मित्रांनो मला, आणि याचा फायदा तुम्हाला सुद्धा होईल आणि मला सुद्धा होईल. तुम्हाला सांगतो, येत्या दोन महिन्यामध्ये आपण जवळपास सर्व प्रश्न जे दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकामध्ये आलेले आहेत ते सर्व आपण कव्हर करू. फक्त प्रश्न कव्हर नाही करू, त्याचे आपण स्पष्टीकरण सुद्धा पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही दिलेला प्रतिसाद हा खूप मला चांगला वाटला, सोबत तुम्ही केलेले लाईक्स त्या व्हिडिओला हे सुद्धा मला प्रोत्साहात्मक वाटले. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? ऑप्शन आहे महाबळेश्वर, म्हैसमाळ, चिखलदरा, तोरणमाळ. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, तोरणमाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात अनेक थंड हवेचे ठिकाण आहेत. जसे आताच पाहिलं आपण एक, ते म्हणजे तोरणमाळ, दुसरे आहे इगतपुरी, इगतपुरी, नंतर तिसरे आहे पाल. ठीक आहे, इगतपुरी कुठे आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये, पाल कुठे आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये, आणि तोरणमाळ हे कुठे आहे तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तर हे प्रमुख काही उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहेत. पुढचा प्रश्न पहा, काळ ओळखा. आई मुलांना जेवायला वाढत होती. ऑप्शन आहे अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, चालू भूतकाळ. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अपूर्ण भूतकाळ. आता हा अपूर्ण भूतकाळ का? तर वाक्यामध्ये वाढत, वाढत, वाढत हे क्रियापद अपूर्ण स्वरूप दर्शवत आहे. म्हणजेच काय, तर क्रिया सुरू आहे, क्रिया झाली का नाही, ती क्रिया अपूर्ण आहे. आणि होती हे क्रियापद भूतकाळ दर्शवत आहे. ठीक आहे, तर या दोन क्रियापदावरून आपण सांगू शकतो की वाक्याचा काळ हा अपूर्ण भूतकाळ आहे. पुढचा प्रश्न, संधीचा विग्रह करा. शब्द आहे सहोदर. ऑप्शन आहे सह अधिक उदर, सह अधिक मोठा उदर, नंतर आहे सहोदर आणि नंतर आहे सहो अधिक उदर. तर उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, सह अधिक उदर. तर येथे कोणती संधी जर विचारली असती तर लक्षात ठेवायचं आहे कोणती संधी असती ही स्वर संधी. आता या स्वर संधीमध्ये कोणता नियम लागू होतो तर पहिल्या शब्दातील, ठीक आहे, हा शब्द आपण सह अधिक उदर, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण या ह मध्ये अ मिसळलेला आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर हा उ असेल, अ अधिक उ बरोबर ओ तयार होऊन शब्दाची संधी होते. या नियमानुसार अ आणि उ मिळून ओ हा स्वर तयार होतो, त्यामुळे सह मधील ह मध्ये ओ मिसळून हो तयार होतो आणि शब्द तयार होतो सहोदर. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? सर्वांना माहिती असेल, पर्याय क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो, या आधीच्या प्रश्नामध्ये आणखी एक पॉईंट राहिला आपला की सहोदर, सहोदरचा अर्थ काय होतो? एकाच आईच्या पोटातून जन्मलेले भाऊ किंवा बहीण, लक्षात ठेवायचे. पहा, तर जनगणमन कोणी लिहिले तर रवींद्रनाथ टागोर यांनी.
तर आता जनगणमन याबद्दल काही माहिती पाहूया. तर हे जे गीत आहे या गीताची मूळ भाषा होती बंगाली आणि भारतीय संविधान सभेने या गीताला चोवीस जानेवारी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रगीत म्हणून अधिकृतपणे स्वीकारले होते. आणि या जनगणमन गीताची पहिल्यांदा म्हणजेच सत्तावीस डिसेंबर सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकराला कलकत्ता येथे, जे आजचे कोलकाता आहे, कलकत्ता येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात पहिल्यांदा गायले होते. तर हे काही महत्त्वाचे डेट आणि माहिती होती, लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न, शीतपेय हे रिकामी जागा उदाहरण आहे. ऑप्शन आहे वायूमध्ये वायू, द्रवामध्ये वायू, स्नायू स्थायूमध्ये वायू आणि द्रवामध्ये स्थायू. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, द्रवामध्ये वायू. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, शीतपेय हे एक मिश्रण आहे. शीतपेय हे एक मिश्रण आहे आणि या शीतपेयात कार्बन डायऑक्साईड म्हणजेच C O two carbon dioxide वायूचा उच्च दाबाखाली द्रवणात विरघळलेला असतो. रासायनिकदृष्ट्या शीतपेय जर आपण प्रामुख्याने पाहिले तर ते एक द्रावण आहे, ठीक आहे, ते एक द्रावण आहे आणि या द्रावणामध्ये असते पाणी, साखर आणि किंवा फ्लेवर. आणि यासोबतच यासोबतच त्यामध्ये काय मिक्स करतात तर सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड आणि द्रव याचा समावेश होऊन एक ते मिश्रण तयार होते, ज्याला आपण शीतपेय असे म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? ऑप्शन आहे प्रजासत्ताक, सर्वांना माहित आहे आहे म्हणून. नंतर आहे लोकश लोकशाहीवादी हे पण आहे, साम्यवादी हे सुद्धा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार साम्राज्यवादी हे भारत राष्ट्र नाही आहे. सर्वांना माहित आहे मित्रांनो की भारताचे संविधान घोषित करते की एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र आहे. साम्राज्यवादी म्हणजे काय? तर साम्राज्यवादी म्हणजे असे राष्ट्र जे आपली सत्ता जे आपली सत्ता किंवा प्रदेश आणि संसाधने यांच्यावर बळाचा वापर करून किंवा राजकीय प्रभावाने ते राष्ट्रावर लादले जाते, तर त्याला म्हणतो आपण साम्राज्यवादी, जे भारत राष्ट्र नाही आहे. पुढचा प्रश्न, अर्ध मॅरेथॉनचे अर्ध मॅरेथॉनचे अंतर किती असते? ऑप्शन आहे एकवीस किलोमीटर, चोवीस किलोमीटर, तीस किलोमीटर आणि वीस किलोमीटर. तर उत्तर आहे मित्रांनो एकवीस किलोमीटर. तसे जर पाहिले तर अधिकृतपणे एकवीस पॉईंट झिरो नऊशे पंच्याहत्तर किलोमीटर हे अर्ध मॅरेथॉनचे अंतर आहे, जे आपण एकवीस पॉईंट एक सुद्धा लिहितो. आणि यामध्ये आणखी काही प्रकार पडतात, जसे पूर्ण मॅरेथॉन, जसे पूर्ण मॅरेथॉन. आणि जर पूर्ण मॅरेथॉनचा प्रश्न आला तर लक्षात ठेवायचे आहे पूर्ण मॅरेथॉनचे जे अंतर आहे ते आहे बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर. ठीक आहे, अर्ध मॅरेथॉन तुम्हाला माहीत आहे एकवीस पॉईंट एक किंवा एकवीस पॉईंट झिरो सात झिरो नऊशे पंच्याहत्तर किलोमीटर. नंतर आणखी दोन असतात ज्यामध्ये एक दहा हजार आणि एक पाच हजार मॅरेथॉन असतात, ज्यामध्ये दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटर हे अंतर असते. पुढचा प्रश्न, संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन आहे माऊस, स्कॅनर, प्रिंटर, कीबोर्ड. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्रिंटर. तर सामान्य आणि नेहमी वापरल्या जाणाऱ्या इनपुट आणि आउटपुट डिव्हाइसचा जर विचार केला तर काही इनपुट डिव्हाइस नाही आहेत. जसे आताच पाहिलं आपण, एक म्हणजेच प्रिंटर हे इनपुट डिव्हाइस नाही आहे. दुसरे म्हणजेच लक्षात ठेवायचे मॉनिटर, तिसरे म्हणजे स्पीकर आणि चौथे म्हणजेच प्रोजेक्टर प्रोजेक्टर ठीक आहे, तर हे सुद्धा हे चारही इनपुट डिव्हाइस नाही आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणची मिरची प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे नरडाणा, दोंडाईचा, शेंदखेडा आणि साक्री. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, नरडाणा. तर नरडाणा हे ठिकाण मिरचीसाठी प्रसिद्ध आहे आणि हे कुठे आहे विचारले तर धुळे, महाराष्ट्र. धुळे, महाराष्ट्र. आणि इथे मिरचीची खूप मोठी बाजारपेठ सुद्धा असते. पुढचा प्रश्न पाहू, रिकामी जागा ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. ऑप्शन आहे R T G S, N E F T, I M P S, T R P. तर तुम्ही शब्दावरून ओळखले असेल, टी आर पी पर्याय क्रमांक चार हे बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही आहे. पहिले जे आहे R T G S, R T G S म्हणजेच काय तर रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. दुसरे आहे N E F T, N E F T म्हणजेच काय तर नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड्स ट्रान्सफर. तिसरे आहे I am P S म्हणजेच इमिजिएट पेमेंट सर्व्हिस. पण हे जे टी आर पी आहे हे टी आर पी यामध्ये येत नाही. तर टी आर पी म्हणजे काय तर टी आर पी म्हणजे टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट. ही कशा संबंधित आहे तर हे ब्रॉडकास्ट संबंधित, जसे जाहिरात संबंधित, या क्षेत्राशी संबंधित टी आर पी हा शब्द आहे. टी व्हीवर कोणता कार्यक्रम किंवा वाहिनी किती लोकांनी आणि किती वेळा पाहिली हे मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. याचा बँकिंग किंवा वित्तीय व्यवहारांशी काही संबंध नाही. पुढचा प्रश्न, शब्दयोगी अव्यय ओळखा. माझ्या शाळेपुढे मैदान आहे. तर हे आपण ऑप्शन म्हणून सांगू शकतो. शाळा हे नाम आहे, माझ्या हे सर्वनाम आहे, मैदान हे नाम आहे आणि पुढे हे शब्दयोगी अव्यय आहे. पुढचा प्रश्न पहा, म्हणी पूर्ण करा. इकडे आळ, इकडे आळ, तिकडे विहीर. सर्वांना माहिती असेल उत्तर, इकडे आळ तिकडे विहीर. या म्हणीचा अर्थ जर तुम्हाला माहित नसेल तर तो मी सांगतो तुम्हाला. या म्हणीचा अर्थ असा होतो की जेव्हा एखादी व्यक्ती दोन्ही बाजूनी अडचणी सापडते आणि तिला कोणताही चांगला पर्याय नसतो तेव्हा आपण इकडे आळ तिकडे विहीर असे म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, चारचा घन चारचा घन आठच्या वर्गाच्या किती पट आहे? किती सोपा प्रश्न आहे. प्रश्न पाहिल्याबरोबर याचं उत्तर निघते. चारचा घन किती आहे? चौसष्ट. आठचा वर्ग किती आहे? चौसष्ट. आणि हे दोन्ही किती पट आहे? तर एक पट. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, चौरस्कार मैदानाची एक बाजू एकशे वीस मीटर असल्यास पाच फेऱ्या मारल्यास किती अंतर कापले जाईल? यासाठी काय करावे लागेल तर चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती काढावी लागेल. पहा, चौरसाची परिमिती म्हणजेच काय तर चार गुणिला बाजू. ठीक आहे, तर चार गुणिला बाजू, बाजू किती आहे? एकशे वीस, बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजेच चारशे ऐंशी मीटर हे एका वेळेस फेरी मारल्याचे अंतर आहे. पण इथे काय म्हटलंय, पाच फेऱ्या मारल्यास, म्हणून काय करायचं, गुणिला पाच, द्या भाग, करा गुणाकार, पाच शून्य शून्य, पाच आठ चाळीस, शून्य आठ चार, पाच चौक वीस आणि चार चोवीस, चोवीसशे मीटर. चोवीसशे मीटर म्हणजेच किती किलोमीटर? दोन पॉईंट चार किलोमीटर. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वांना माहित असेल, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात अजिंठा लेणी आहे. आणि अजिंठा लेणीबद्दल बोलायचं झालं तर जागतिक वारसा स्थळ यामध्ये म्हणजेच युनेस्को मार्फत, युनेस्को तुम्ही ऐकलं असेल, युनेस्को मार्फत जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे अजिंठा लेणी. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द ओळखा. इष्ट, ऑप्शन आहे अनिष्ट, विशिष्ट, शिष्ट, कनिष्ठ. इष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अनिष्ट. इष्ट म्हणजेच काय मित्रांनो? इष्ट म्हणजे आवडते, चांगले, हितकारक असे. आणि अनिष्ट म्हणजेच काय, जे न आवडणारे असतात, वाईट असतात किंवा अहितकारी असतात. पुढचा प्रश्न, अर्जुन आणि आर्यन यांच्या वयाची बेरीज अकरा आहे, तर आणखी दोन वर्षांनी त्यांच्या वयाची बेरीज किती होईल? आणि हा किती सोपा प्रश्न आहे मित्रांनो. दोन व्यक्ती आहेत, दोघांच्या वयाची बेरीज अकरा आहे, दोन वर्षानंतर मग इथे काय करायचं आहे, दोन वर्षानंतर दोघांचे वय दोन दोन वर्षे वाढणार आहे, म्हणजेच किती वर्षे वाढतील, चार वर्ष. तर अकरा अधिक चार किती होईल, पंधरा. तर दोन वर्षांनी दोघांच्या वयाची बेरीज किती होईल, पंधरा वर्ष. पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा जर पी वाय क्यू सराव करायचा असेल तर अंक अक्षर, अंक अक्षर हे यासमोर ॲट रेट लावायचे. ॲट the rate अंक अक्षर हे तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला त्या यूट्यूब चॅनलवर गणित आणि बुद्धिमत्तेसाठी विस्तृतपणे सर्व पी वाय क्यू सॉल्व्ह करून मिळतील. पुढचा प्रश्न, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून हे जीवनसत्व मिळते. ऑप्शन आहे अ, क, ब आणि ड. सर्वांना माहित असेल सूर्यप्रकाशा सूर्यप्रकाशापासून ड जीवनसत्व मिळते. आणि या ड जीवनसत्वाचा फायदा काय मित्रांनो, तर ड जीवनसत्वामुळे हाडे, दात यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण ते शरीराला कॅल्शियम शोषण्यास मदत करतात. पुढचा प्रश्न, जर स्वाती एका तासाला वीस पाने लिहिते तर तिला पंचेचाळीस लिहिण्यास किती वेळ लागेल? स्वाती एका तासाला वीस पाने लिहिते, वीस पाने लिहिते, तिला लिहायचे किती आहेत? पंचेचाळीस. आता समजा वीस पाने लिहिले आपण, आणखी वीस लिहिले किती झाले? चाळीस, आणखी पाच लिहावे लागेल. आता वीसला एक तास लागतो, या वीसला सुद्धा एक तास लागेल, किती तास झाले? दोन तास. आणि एका तासाचे आपण चार भाग जर केले तर पंधरा होतात मिनिट, आणि वीस पानांचे आपण चार भाग केले तर पाच पाने होतात, म्हणजेच पंधरा मिनिटं पाच पाने लिहावे लागेल. एकूण एक तास, दोन तास आणि दोन तास पंधरा मिनिटं स्वातीला ते पाने लिहायला वेळ लागेल. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, नागपुरी या शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. नावावरून समजते, नागपूर नागपूर या शब्दापासून या शब्दापासून विशेषण नागपुरी झालेले आहे आणि नागपूर हे काय आहे तर नाम. नामापासून साधलेले शब्द म्हणजेच नाम साधित. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? ऑप्शन आहे बंकिमचंद्र चटर्जी, आचार्य कृपलानी, लोकमान्य टिळक, रवींद्रनाथ टागोर. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बंकिमचंद्र चॅटर्जी. तर याबद्दल आपण काही माहिती पाहू. तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी कादंबरीची मूळ भाषा जी ठेवली होती ती होती बंगाली. बंगाली ही मूळ भाषा होती आणि याचे प्रकाशन झाले होते अठराशे ब्याऐंशी मध्ये, लक्षात ठेवायचे. आणि या कादंबरीमध्ये संन्यासी विद्रोह या ऐतिहासिक घटनेवर आधारित काल्पनिक कथा आहे असे मानल्या जाते. भारताचे जे राष्ट्रीय गीत आहे कोणते? वंदे मातरम. सर्वांनी ऐकले असेल गाणे वंदे मातरम. हे जे गीत आहे हे गीत याच कादंबरीमधून घेतले गेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. हे होते आपले सर्व या व्हिडिओमधील प्रश्न सराव. तुम्हाला जर कोणत्या प्रश्नाबद्दल काही जरी डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोबतच आपण याच प्रकारे संपूर्ण पी वाय क्यू पाहणार आहे या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जो प्रतिसाद देत आहे त्या त्यामुळे माझं सुद्धा प्रोत्साहन वाढते. तुम्ही कमेंट जर केले, तुमची डिमांड जर सांगितले, आपण त्यावर सुद्धा काम करू शकतो. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.